मोहोळ तालुक्यामध्ये वाढत्या राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर काही नागरिक आणि स्थानिक राजकीय पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे निवेदन सादर करून उमेश पाटील यांच्या social मीडिया आणि इतर माध्यमातील वक्तव्याबाबत सखोल चौकशी व कायदेशीर कारवाईची मागणी केली. निवेदनकर्त्यांचा आरोप केलाय की उमेश पाटील यांनी मागील काही काळापासून वादग्रस्त वक्तव्य केले आहेत. विधानं करून तालुक्यामधील शांतता बिघडवण्याचा आणि कायदा सुव्यवस्थेवरती परिणाम घडवण्याचा धोका निर्माण केलाय. त्यांच्या मते पाटील यांचे विधान सातत्यानं माध्यमामध्ये येत असून त्यातून स्थानिक नेते, पक्ष आणि प्रशासकीय यंत्रणा यांच्याविरुद्ध बदनामीजनक वातावरण निर्माण होते, असं आरोप निवेदनात करण्यात आले.
अपप्रचार करायचा प्रयत्न चालू आहे आणि स्फोटक विधानं करून या तालुक्यातील जनतेमध्ये असंतोष निर्माण करून अराजकता निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी म्हणून आम्ही आज SP साहेबांना निवेदन देऊन आलेलो आहे. एवढंच कारण आहे की त्यामुळं आमच्या भागामध्ये जे काही तणाव निर्माण व्हायला लागले, दोन गटामध्ये तणाव निर्माण होऊन जी बाचाबाचीची स्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे, त्यापासून थोडंसं समज त्यांना देण्यात यावी की काहीतरी कुरापत काढायची आणि कुरापत काढून कुठंतरी जनतेमध्ये निष्कारण नाहक निगेटिव्ह पसरायचा प्रयत्न चालू आहे आणि त्या प्रयत्न करीत असताना दोन गटामध्ये कुठंतरी द्वेष निर्माण होऊन एकमेकांमध्ये काहीतरी दंगल धोका होण्याचं संभव आहे आणि त्यामुळं त्यांना समज द्यावी एवढ्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.
तक्रारदारांनी पुढे नमूद केलंय की social मीडियाचा वापर सर्वसामान्यांच्या प्रबोधनासाठी होत असताना पाटील यांच्याकडून त्याचा वैयक्तिक राजकीय स्वार्थासाठी गैरवापर होत असल्याचा दावा त्यांनी केलाय. न्यायालयीन आणि प्रशासकीय निर्णयाविरुद्ध दिशाभूल करणारी माहिती पसरवून प्रशासनाबद्दल अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांनी केला. निवेदनामध्ये त्यांनी असंही म्हटलंय, कोणत्याही लोकनियुक्त पद नसताना अधिकाऱ्यांवर अप्रत्यक्ष राजकीय दबाव आणण्याचे प्रकार हे होत असल्यामुळं मोहोळ तालुक्यामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मनोबल खच्चीकरण होत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
आहे की बाबा तुम्ही ह्यांना हे राज्य कायद्याचं आहे आणि कायद्याच्या राज्यात कायद्याच्या पद्धतीनं बोललं पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलो. उमेश पाटलाला आणि त्यांच्या पक्षाला आमचे एवढंच सांगणं आहे, जोपर्यंत आमच्या डोक्यावर बर्फ आहे, तोंडात साखर आहे, तोपर्यंत आम्ही मर्यादित राहू. तिथून पुढं आमच्या नेत्यांची आणि आमच्या लोकनेते परिवाराची जर तुम्ही बदनामी करत असाल, जसंच्या तसं उत्तर दिलं जाईल. हात उचलला तर हात सुद्धा तुमचा काढण्यात येईल, एवढी आमची तयारी आहे. या हिशोबानं आम्ही प्रशासनाकडे आलेलो आहे.
तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून शांततापूर्ण राजकीय वातावरणासाठी ओळखला जातो, परंतु अशा बेताल विधानांमुळे विकास प्रक्रियेलाही बाधा पोहोचू शकते असं मत निवेदनकर्त्यांनी व्यक्त केलंय. तसंच पाटील यांची ही भूमिका त्यांच्या पूर्वीच्या सहकारी ज्या राजकीय घडामोडींमध्ये आहे, गटांमध्ये नाराजीचं कारण ठरत असल्याचा दावा त्यांनी केलाय. या प्रकरणी प्रशासनानं social मीडियावरील सर्व वक्तव्यांची तपासणी करून आवश्यक ती कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे एकमुखानं करण्यात आली आहे.
सकाळी राजन मालकावर बोलतोय, दुपारी बाळराजे पटलांवर बोलतोय, संध्याकाळी अजिंक्य राणावर बोलतोय, दुसऱ्या दिवशी सकाळी यशवंत मानेवर बोलतोय. मग ऐकायचं किती दिवस? मग याच्या मागं राज्याच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याचा हात आहे का त्यांच्या मुलाचा हात आहे किंवा जिल्हा अध्यक्ष अंगोपती बोलतोय, याची पूर्ण चौकशी करा म्हणून आम्ही SPला निवेदन दिले. भारतीय जनता पार्टीचे नेते माजी आमदार राजन पाटील साहेब, यशवंत तात्या माने, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील हे भारतीय जनता पार्टीत गेलेले आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीच्या मार्फतही दिले आणि आमचं कौटुंबिक लोकनेते परिवार आहे त्याच्या मार्फतही दिले.